इकडे बघ की.
हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. पाहू शकता आम्ही आलो आहे चाकणला मावस भावाकडे आलो आहे. तर पाहू शकता इथे माझी बहीण बसलेली आहे. हाय कर की. हाय. इथे आमची वहिनी आहे, मोठ्या वहिनी. हाय. आलं का बघा आता आपण आपले व्हिडिओ पाहतात. तर आणि इकडं अरे रे इकडं बघा ना.
हाय.
तर इथे ही आहे माझ्या मावस भावाची मुलगी. तर आणि इथे हा त्यांचा मुलगा, दोन मुलं आहेत त्यांना, एक मुलगा आणि एक मुलगी. तर इथे सर्वजण जेवण करत होते. इथे पाहू शकता माझा भाऊ, वहिनी आणि त्यानंतर ना इकडे सर्व मुलं जेवत आहेत. तर त्यांनी वहिनींनी मस्त असं स्वयंपाक केलेला होता, छान असं जेवण केलं होतं. आणि हा माझा मावस भाऊ म्हणजे मावशीचा मोठा मुलगा आणि हा त्याचा मुल मुलगा आहे. तर तो पण मस्त व्हिडिओ पाहतो आपले. तर इथे पाहू शकता सर्वजण आम्ही आलो आहे. तर त्यांना पण ते व्हिडिओ पाहतात, तर ते म्हटलं की आमचा पण व्हिडिओ आला पाहिजे. तर त्यामुळे मी पण त्यांना घेतलं होतं व्हिडिओमध्ये. तर इथे पाहू शकता ही माझी आई, आईची बहीण म्हणजे.
ही माझी मावशी आहे, आईची बहीण, ही आई, ही माझी मावशी.
मग अमोल नेहमी फोटो काढत असतो. कुठं लग्नाला गेलं ना कोणत्या याच्यामध्ये फोटो काढल्याशिवाय राहायचा नाही.
आणि इकडे त्रिशा, मावस भावाचा मुलगा आ, सागर.
लय फोटो आहे त्याच्यात माव.
आणि इकडं हे सगळे आम्ही सगळे आलेलो आहोत.
तुम्हाला ते मामा लय फोटो काढतो अमोल. अमोल अमोलला लय फोटो काढत आहे.
ताई हाय कर.
तुळशीच्या तिथं गेलं ना गावाला आला का तुळशीच्या तिथं काढीन, पाणी घालताना काढीन.
तर आत्ता आम्ही जेवण वगैरे करणार आहे.
हा, आणि ते तो मोबाईलला टाकून.
चला तर मग पुढे तुम्हाला दाखवू. तर इथे ना सर्वजण जेवलेले होती मुलं आणि त्यानंतर ना सगळे जेवले होते, फक्त आता आम्हीच लेडीज राहिलो होतो जेवायचं. तर पाहू शकता इथे मस्त असं चिकनची भाजी, भाकरी, त्यानंतर न कांदा, लिंबू. तर मस्त असं जेवण वहिनींनी बनवलं होतं. त्यानंतर जिरा राईस. तर छान असं जेवण केले केलं होतं. तर आता आम्ही पण आता जेवायला बसणार होतो. सगळ्यांची जेवणं झालेली आहेत, फक्त आता आम्हीच राहिलेलो आहोत. आणि इथे पाहू शकता मस्त असं त्यांचं किचन आहे. त्यानंतर दोन बेड, हॉल आणि गॅलरीसुद्धा आहे. तर मस्त असा टू बी एच के त्यांचा फ्लॅट आहे.
तर आता आम्ही जेवत होतो आणि मुलांची जेवणं झाली होती, तर मुलं बसली मोबाईल घेऊन. तर तिचं त्या ते चांगले गेम खेळत होते आणि त्यांना पण छान असं करमून गेलं होतं तिथे. तर
पुसून घ्यायची ना तशी तशी ती जशी पडन का तशी तशी पळायची, पाय घसरून पडायची, परत उठायची, परत पळायची.
ती खात होती म्हणून व्हिडिओ काढायला गेले तर ती आली इकडे व्हिडिओ.
मला लय भीती वाटते ना मला मला जर अंगाला लागलं ना. काय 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 मी साडी
ते मांजरांना लय सवय.
तर आमची जेवणं वगैरे झाली, सर्वजण बसले होते इथे मोबाईल पाहतात आहेत मुलं. त्यानंतर इकडे साईडला मस्त असं मंदिरसुद्धा आहे, हॉलमध्येच देवघर आहे. तर मस्त असं त्यांचं two B H K flat आहे. तर पाहू शकता इथे मुलं. आणि इकडे साईडला गॅलरी आहे खूपच मोठी, सामान वगैरे ठेवलेलं आहे त्यांनी. आणि तसंच इकडे बाहेर पाऊससुद्धा यायला लागला होता थोडा. तर इकडे शेजारी कंपनी होती पण ती आता बंद पडलेली आहे, त्यामुळे तिकडे सर्व मोकळंच आहे. आणि इथे पाहू शकता सर्व धान्य, त्यानंतर गिरण, वॉशिंग मशीन सर्व काही इथे गॅलरीत ठेवलेलं आहे. खूप मोठी अशी गॅलरी आहे, खूप मोठा असा स्पेस आहे गॅलरीमध्ये. तर इथे मुलांना पण छान करमून गेलं होतं. तर भरपूर मोठी अशी गॅलरी असल्यामुळे ते बसून मस्त असा पाऊससुद्धा दिसत होता.
आपल्या मामाच्या इथून खुर्ची आणली.
चला.
फोटो काढायचं म्हणलं ना लय भारी बघ कॅमेरा.
आहे ना.
बघ इकडं बघ. गाडीवरती लोक इकडे इकडं. मग तुला वाकडं डोळा.
डोळा मारते म्हणते, डोळा मारते. शिकवायचं तिला आहे ना, काही काही शिकतात.
तर हा एक बेड आहे, इथे पण मस्त असं बसण्यासाठी. आणि इथे एक कपाट, त्यासोबत अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि मस्त असं एक किचन. तर फर्निचर वगैरे करून घेतलेलं आहे त्यांनी आणि छान आहे त्यांचं घर. तर आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात.
कधीपासून नाही चालू. हे काय म्हणतात ते डाउनलोड नाही होईल. होते होते होते.
आवडीचं घरी यायला काय झालं?
काय झालं रे याला?
चला.
तुमच्या हॉलचा पण व्हिडिओ घेते ना, कसा आहे
काहीच झालं नाही का रे अजून?
हॉल मस्त आहे.
हा ना?
मी घरी मग
टू बी एच के ना हा का three B H K?
Three B H K. तुला काय करायचं रे आम्ही काय माहिती.
Shivansh हाय कर, हाय.
त्यानंतर नाही ते आता आम्ही निघालो होतो. तर वहिनींनी आम्हाला सर्वांना साड्या नेसवल्या, म्हणजे त्यांनी आणून ठेवल्या होत्या साड्या.
जाऊ का जाऊ का जाऊ का?
तर इथे पूनम माझी बहीण आणि त्यानंतर ना आई, मी, आम्हाला चौघींनाही साड्या आणल्या होत्या त्यांनी. तर त्यांनी हळदी कुंकू लावून ओटी वगैरे भरली आमच्या. तर त्यांनी मस्त असा पाहुणचार केला आणि त्यानंतर आता आम्ही
बकुली चला जाऊ का आम्ही? बाय बाय करा.
बाय एकदा हाय आणि बाय.
ही माझ्या काय नाव आहे तुझं? आशिका. तरी बारावीला आहे. आणि चला तर मग आता आम्ही निघतो. बाय.
तर छान वाटलं भेटून. आणि मावशीसुद्धा गावालाच असते, पण आली होती इकडं दवाखान्यात जाण्यासाठी. तर तेच मग आम्ही तेच चाकणलाच भेटून आलो. तर तर इथे आम्ही सर्वजण आता गाडीमध्ये बसलो आणि आता जाणार आहे. इथेच राहतं दुसरा मावस भाऊसुद्धा, तर त्याच्याकडे पण जाता जाता आता भेटणार आहे. तो आला होता इथेच, त्याची भेट झाली आणि तो कामाला गेलेला होता, त्याला सेकंड शिफ्ट होती तर तो गेला कामाला. आणि तिथे वहिनी आहेत, त्या पण जातात, तर तिथे त्यांनाही भेटून आम्ही जाणार आहे. इथेच राहतात, तर म्हटलं जाता जाता आपण भेटून जाऊयात. तर चला तर मग तुम्हा तुम्ही पण पहा.
ते नाही नाही तेवढ्या म्हणतोय, तेवढ्या म्हणतोय खरं यायला म्हणलं हा, म्हणलं आता खरंच.
नाही चाललो बाय. नाही नाही राहायचं मला.
ए, चला बायका, तुमच्याकडे घेऊन जा बाबूला.
हा हा ए न्यू की.
हे जाऊ का?
आणि ह्या आहेत लहान वहिनी, तर दोन नंबरच्या वहिनी आहेत. तर मला तीन मावस भाऊ आहेत, तर ह्या दोन नंबर आहेत आणि त्या इथे न्यू श्री ज्वेलर्समध्ये काम करतात. तर इथे त्या जाता जाता चाकण रोडलाच आहे, तर आम्ही जाता जाता त्यांच्यापाशी पाच दहा मिनटं थांबलो. तर पाहू शकता इथे मस्त असं त्यांचं सर्व लेडीज आहेत आणि त्या पण पाहू शकता ह्या वहिनी आहेत माझ्या.
तुम्हाला माहित आहे ह्या पण ह्या मोठ्या ताई, ह्या छोट्या ताई.
कॉपीराईट क्लेम येत असल्यामुळे इथे ना मी गाण्याचा आवाज बंद करत आहे. तर इथे पाहू शकता वढू येथे आम्ही पोहोचलो आहे आणि इथे आम्ही मस्त असं दर्शन वगैरे केलेलं आहे. आणि दर्शन घेतल्याच्या नंतर ना इथे पाहू शकता मस्त असं फुलांनी सजवलेलं आहे.
भारी का नाही?
तर खूप छान असं सजवलेलं आहे आणि छान वाटलं.
इकडे ये की, तिकडे काढू तिकडे.
तर मस्त असा हा परिसर आहे. तर इथे मुलांनी सुद्धा दर्शन वगैरे घेतलं आणि आता आम्ही निघणार आहे लगेच. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.